पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य वर्धा जिल्हा द्वारा आयोजित राज्यस्तरीय पत्रकार संमेलन यशस्वीरित्या संपन्न झाले. या संमेलनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील ग्रामीण व शहर क्षेत्रातील पत्रकारांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन व प्रेरणा प्राप्त झाली. याचा पत्रकार संरक्षण समितीला समाधान व आनंद होत आहे. या आनंदाच्या क्षणी त्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्याने या संमेलनाचे साफल्य विहित होते. त्यांचे स्मरण करून त्यांच्या प्रती आमच्या मनात असलेल्या भावना व्यक्त करणे हे आमचे कर्तव्य आहे. आपल्या मनोबल सहकार्याबद्दल पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. भविष्यातही आपले सहकार्य सदैव प्राप्त होतील या अपेक्षेने.
जो काही आजचा हा राज्यस्तरीय अधिवेशन ठेवलेला आहे, त्या अधिवेशनाचं खरंच ज्यांनी ह्या जिल्ह्याचे जे आपले पदाधिकारी आहेत त्यांनी खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. तर त्यांचं मी परभणीच्या वतीने सुद्धा मी तुमचं सगळ्या टीमचं अभिनंदन करते, कारण एवढा कार्यक्रम घडवून आणायचा म्हणजे साधी गोष्ट नाहीये. आपल्या घरी चार पाहुणे जर आले तर आपण किती धांदल होती, किती धावपळ होती आपली, आणि आज एवढ्या राज्यातून एवढे लोक जमा करणं म्हणजे ही साधी गोष्ट नाहीये. या सगळ्याचं श्रेय आदरणीय आमचे पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विनोद पत्रे सर यांना जातं. कारण काय की आज त्यांच्या मागे 4000पर्यंत पत्रकार पूर्ण राज्यामध्ये त्यांच्या पाठीशी आहेत, पण काही कारणास्तव काय अजून इथं आलेले नाहीयेत. आज बरेच काय आले होते, काही गेलेले आहेत त्यांच्या काही कामासाठी. परंतु आज आमच्या परभणी जिल्ह्यातून सुद्धा आम्ही आमच्या मराठवाडा संरक्षण समितीचे अध्यक्ष आदरणीय अहमद अन्सारी सर, तसेच नवराष्ट्र दैनिकचे आदरणीय उद्धव इंगळे सर, तसेच दर्पणचे आमच्या आयुब खान साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी माझा सर्वप्रथम मी माझा परिचय देते. मी रेखा बाबुराव मनेरे, दैनिक कलमवीर ही तालुका प्रतिनिधी आहे आणि संरक्षण समितीचे तालुका अध्यक्ष Pathri जे आहे. तर मला एवढं म्हणजे आज या ठिकाणी आमच्या आदरणीय खासदार साहेब तसेच पोलीस अधीक्षक वर्धेचे हे सगळ्यांचे म्हणजे संधी मिळाली एवढ्या समोर बोलायची. आज माझी ही युवती सुद्धा बसलेली आहे, त्या युवतीकडून आपल्याला शब्द दिलेला आहे की नक्कीच मी ह्या संरक्षण समितीमध्ये महिला जोडण्याचं काम मी करणार आहे आणि तिला माझी पूर्ण पूर्ण साथ राहील. तिच्या पाठीशी मी पण ठामपणे उभी आहे की पुढच्या वेळेस या कार्यक्रमामध्ये महिला भगिनी वाढल्याच पाहिजे आणि संरक्षण समितीचा विजय झालाच पाहिजे. आणि ज्या काही ग्रामीण भागातून पत्रकार काम करत असताना अडचणी येतात, त्या अडचणी दूर करण्याचं काम आपण सर्व जोपर्यंत संघटन करत नाही, सगळे पत्रकार एकत्र येत नाहीत, तोपर्यंत शासन आपल्याकडे लक्ष केंद्रित करणार नाही. म्हणून सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की आपण सर्व एका जुटीनं आणि एका विचारानं आदरणीय पत्रकार संरक्षण समितीचे विनोद पत्रे साहेब यांच्या पाठीशी उभा राहून एक राज्यस्तरीय अधिवेशन मुंबईला पण झालं पाहिजे आणि मुंबईला मंत्रालयात सुद्धा एक आंदोलन झालं पाहिजे. आपल्या मागण्या ह्या पूर्ण झाल्याच पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.